प्रभाग क्रमांक 2 मधील द्वारका नगर, ओम शिवम नगर रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरेंच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील द्वारका नगर व ओम शिवम नगर या परिसरात गेल्या 30 ते 40 वर्षापासून रस्ता नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत होते. सदर याबाबत येथील स्थानिक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते गणेश चौधरी व सनी मोरे यांच्याकडे रस्ता संदर्भात समस्या मांडली. त्याचा पाठपुरावा करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्याकडे युवा नेते सनी मोरे व गणेश चौधरी यांनी पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक 2 मध्ये 13 ते 14 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून घेतला. या विविध भागात रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ होत असून आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी या भागात 1 कोटी रुपयाचा निधीतून कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ आज द्वारकानगर व ओम शिवम नगर या ठिकाणी करण्यात आला. यावेळी शिंदे शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी सांगितले की येथील संपूर्ण प्रभाग क्रमांक 2 हा स्मार्ट विभाग म्हणून ओळखला जाणार असून धुळे शहरातील देवपूर परिसरातील प्रभाग 2 मध्ये चांगले व उत्तम दर्जाचे रस्ते या ठिकाणी संपूर्ण कामं होतील, असा विश्वास या ठिकाणी शिवसेना नेते मनोज मोरे यांनी व्यक्त केला. तर या परिसरात रस्ता कॉन्क्रिटीकरण कामे होत असून नागरिकांकडून शिवसेना पदाधिकाऱ्यांचे आभार व कौतुक व्यक्त होत आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी शिंदे शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा नेते सनी मोरे, गणेश चौधरी तसेच येथील पिंटूभाऊ हटकर, अमोल कासार, गणेश ठाकरे, स्थानिक नागरिक छोटू भदाने, लक्ष्मण वाडिले, वाल्मिक ठाकूर, दीपक ठाकूर, भगवान माडी, रवींद्र जडे, राहुल माडी, सुहास शिंदे, पारस महाजन, विजय गोसावी, लक्ष्मण बोरसे, चेतन सैंदाने, निलेश सोनवणे, राजेंद्र सोनवणे, अशोक पाटील, कुंदबाला घुगे, सरलाबाई ठाकूर, वंदना ठाकूर, सुनीता बदाने, अनिता वाडिले, आशा चव्हाण, चंद्रकलाताई कोडी, मीनाताई जडे, सरलाबाई कोडी, मीनाबाई फुलपगारे, सरलाबाई रामोडे, लताबाई कापडे सैंदाने, मयुरी पाटील, लताबाई माडी, सीमाबाई बोरसे, शीतल पाटील आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
कारण तुमच्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकत नाही. या या परिसरामध्ये गेल्या 40 वर्षापासून हा परिसर पूर्ण दुर्लक्षित झालेला होता की या परिसरामध्ये कोणत्याच प्रकारच्या सुविधा आतापर्यंत होत नव्हत्या. त्या सुविधा गेल्या 6 महिन्यापासून गणेश भाऊ आणि सनी भाऊ यांनी चांगल्या प्रकारे मनोजदादांना सांगितल्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन आज इथे सगळ्या सुविधा होत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हटलं तर रस्त्यांचा जो मोठा प्रश्न होता तो सगळ्या परिसरामध्ये होत आहे. त्याच्यामध्ये द्वारका नगर असेल, एकता नगर असेल किंवा तुमचं ओम शिवनगर असेल, तर ह्या परिसरामध्ये रस्त्यांचं काम आणि गटारींचं काम होत आहे. तर अशा या आमचे जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांचं सगळीकडे लक्ष आहे आणि पूर्ण धुळे शहरामध्ये सुद्धा त्यांचं काम जोरात चालू आहे. आपल्या या गेल्या 2.5-3 वर्षापूर्वी ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी चांगल्या प्रकारे महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि चांगल्या चांगल्या योजना आणल्या, त्याचंच एक फळ म्हणून आपण यावर्षी चांगल्या प्रकारे युतीला बहुमत देऊन निवडून आणलेलं आहे. हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, कारण की तुम्ही सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे, तुमचं मतदान तुम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर म्हणून ते आज या रस्त्याचं उद्घाटन करण्यासाठी इथे हजर झालेले आहेत.
काही का महिन्यापूर्वी पावसाचं त्यांनी वातावरण पाहिलं. स्वतः मनोज भाऊंनी इथे येऊन त्यांनी परिसराची पाहणी केली. घराघरांमध्ये पाणी गेलं. त्यांनी स्वतः पाहणी करून आज गणेश भाऊंनी त्यांचा फॉलोअप घेतला व आपल्या रस्त्याचं काम मार्गी लावलं. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
मोरे यांच्या माध्यमातून आपल्याला हा रस्ता त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे आपण त्यांचं पहिले मनापासून आभार मानू. तसेच यापुढे कोणतीही काही समस्या असेल तर ते परिपूर्ण सोडवण्याचा ते प्रयत्न करतील. त्यासाठी आपण त्यांच्याकडनं मार्गदर्शन पण घेऊ आणि ते आपले मागणी पूर्ण करतील अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडनं मागू.
इथल्या परिसरातील लोकांनी आपल्याशी संपर्क केला. आपलं रोडाचं काम चालू असताना ते आपल्याला भेटले, त्यांनी आपल्याला परिस्थिती दाखवली. म्हणजे पावसाळ्यात या रस्त्यावर आपण जाऊच शकत नाही अशी वाईट परिस्थिती होती आणि पावसाळ्यात तर त्या गल्लीत इतकं पाणी होतं की घरांमध्ये पाणी शिरलेलं होतं. तशा परिस्थितीत आपण रस्ते पाहिले, सगळं पाहिले व तुम्हाला तुमच्याकडे जो पाठपुरावा केला त्याचं फळ म्हणून तुम्ही आज आम्हाला हे रस्ते करून देता, त्याबद्दल आम्ही सर्व नगरवासियांकडनं आपले खूप खूप आभार व्यक्त करतो.
भविष्यात आम्हाला या परिसरात ज्या काही अडचणी असतील, आम्ही तुमच्याकडे अपेक्षा ठेवतो की त्या आम्हाला सोडून द्या, हीच अपेक्षा आपल्याकडे.
त्यावेळेस आम्ही पाहणी करत असताना तुम्ही सगळेजण आले आणि तुम्ही सांगितलं की आमचा रस्ता बघा अगोदर. त्यावेळेस आम्ही बघायला आलो, खरोखर चालता येत नव्हतं. किती वर्षापासून तुम्ही रहिवासी इकडे?
आम्ही 35-40 वर्ष, 35 वर्षापासून.
35-40 वर्ष रस्तेच झाले नाही.
35 वर्षाच्या पुढे.
तुमचा सत्कार केला पाहिजे, कारण तुम्ही शोषिक जास्त आहात त्याच्यामुळे. 40-35 वर्ष झाले तोपर्यंत रस्ते होत नाहीये, तरी पण आपण कोणी पण येतंय आपल्याला उल्लू बनवतंय, आपण त्याला मतं देऊन टाकतोय, तो मतं घेतले की तो परत आपल्याकडे फिरून पाहत नाहीये. आम्ही आल्यानंतर तुम्ही, मला वाटत नाही तुम्हाला खात्री असेल, पण एकदा सांगून तर बघा, अशा भावनेतून तुम्ही आले, आम्हाला रस्ता बघायला लावला. त्यावेळेस काही महिला तर भांडायच्या मनस्थितीमध्ये होत्या, खरं आहे का नाही? त्यावेळेस आम्ही जेव्हा शब्द दिला तुम्हाला की थोडी वेळ द्या, त्या भागातलं नियोजन झालेलं आहे, काही काळानंतर हा रस्ता पण करू, तुम्हाला काही विश्वास वाटला नसेल, कारण 40 वर्षापासून ज्यांची फसवणूक होते ते विश्वास पण कसा करतील कोणावर, खरं आहे ना?
बरोबर बरोबर.
मग तुम्ही तरी पण सांगतोय भाऊ, आपण इतर लोकांसारखं करून तर बघा विश्वास, परंतु तुम्हाला सांगतो आम्ही हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संस्कारातून आणि त्यांच्या विचारांचे वारसदार असलेले एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे जे काम सांगू तेच करू. लबाडासारखं तुम्हाला खोटे आश्वासन देऊन तुमच्याकडून मतांची भीक आम्ही मागणार नाही. आम्ही आले त्यावेळेस असंच सांगितलं होतं की पुढच्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःच्या रस्त्यावरून चालता येईल अशी व्यवस्था करून बोललो होतो का?
हो हो हो.
आठवतो तुम्हाला? दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही जागतो. जवळपास आता हा तिकडे कोणती कॉलनी?
ओम शिव.
नाही, ओम शिवम, ओम शिवम आणि द्वारका नगर. आता हा रस्ता जो चालू होतोय हा पण जवळपास 1 कोटी रुपयातून हा रस्ता होतोय. याच्या अगोदर या संपूर्ण परिसरामध्ये अशीच परिस्थिती होती. 30 वर्ष, 40 वर्ष, 35 वर्ष रस्तेच झालेले नाहीये.
नाही झालं.
ते रस्ते आपण करण्याचा प्रयत्न करतोय. अजून 50 कोटी कमी पडतील गुलाब भाऊ इथं, परंतु जे जे शक्य होईल ते ते करण्याचा प्रयत्न करतोय.
खरी गोष्ट आहे.
आतापर्यंत 13-14 कोटी रुपयाच्या रस्त्यांचे कामं आपण या 2 नंबर प्रभागामध्ये करून टाकले.
हो हो, खरी गोष्ट आहे.
लोकांचं समाधान पण आहे. अजून राहिलेला जो बॅकलॉग आहे तो पण आपण काढून टाकू, परंतु तुम्ही पण देखील थोडंसं आता स्वतःचे विचार बदलले पाहिजे. निवडणुकीच्या काळात लोक येतात, गोड गोड आश्वासनं देतात, मोठे मोठे स्वप्न दाखवतात, आपण भुलून जातो, त्या स्वप्नांसोबत ते काहीतरी ते आणून देतात.
कोणती नोट होती ती? गुलाबी नोट. एकदा घेतो आपण, समजा सगळ्यांनी काही घेतली नसेल, परंतु ती नोट 5 वर्षातून एकदाच येते आणि त्या नोटचा गैरफायदा समोरचा त्याच्या पेट्याच्या पेट्या त्या नोटच्या जोरावर, तुमच्या मताच्या जोरावर जमवून घेतो. तो रग्गड होतोय, परंतु तुम्हाला रोज अनंत अडचणींना सामोरे जावं लागतंय. नुसतं रस्ता नाही झाला, नुसत्या गटारी नाही झाल्या, पावसाळ्यात पाणी तुंबलं तर त्याचे दुष्परिणाम काय फक्त पावसाळ्यात पाणी तुंबणं नाहीये, तुमच्या आरोग्यासाठी देखील या सगळ्या गोष्टी घातक आहेत. अनेक वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावं लागतं, डेंग्यू मलेरिया सारखं पडता का नाही तुमच्या पगारामध्ये आजारी?
मग
एका वेळेस दवाखान्यात गेले 10-20 हजार रुपये खर्च येतो. मग ती 2000च्या नोटचा परिणाम काय होतो, आपल्या घरातले 10-20 हजार रुपये जातात. पैसे नसतील, कोणी गोरगरीब मंगळसूत्र तोडतं, कोणी उसने आणतं, कोणी व्याजाने आणतं, कर्ज करून आपल्याला दवाखाना भरावा लागतो का नाही? मग या सगळ्या गोष्टीपासून जर तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल, जसं मी तुम्हाला आव्हान देतो, या 35-40 वर्षात रस्ते झाले नाही, परंतु मी तुम्हाला जास्त दिवस नाही सांगत, या 10 वर्षामध्ये 2 टर्म, ही आत्ताची चालू टर्म आणि याच्या अगोदरचे 4 नगरसेवक आणि आताचे 4 नगरसेवक, या लोकांनी जर आम्ही केलेले एवढे जे कामं केले, हे सर्व 4 आणि 4 8 मिळून जरी एवढे अर्धे पण कामं झाले असतील तर आम्ही तुमच्या समोर उमेदवार देणार नाही. परंतु यावेळेस तुम्ही माणसं नका बघू, तुम्ही तोंड बघून किंवा भावनेच्या भरात वाहून जाऊन लोकांना मतं देऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे तर 4च्या 4 नगरसेवक आम्ही सांगू ते निवडून देत असाल तर पुढच्या कामांची जबाबदारी आत्ताच तुम्हाला सगळ्यांना ज्या 6 महिन्यापूर्वी शब्द दिला तो आज पूर्ण करतोय, तोच शब्द तुम्हाला पुन्हा आज देऊन जातो. राहिलेले कामं सगळे निवडणुकीच्या अगोदर पण आणि निवडणुकीच्या नंतर पण करून देण्याचा शब्द देतो. परंतु 4च्या 4 नगरसेवक आम्ही सांगू त्याला तुम्ही डायरेक्ट डोळे बंद करून मतदान केलं पाहिजे.
100%.
का दुसरा काही उमेदवार आहे तुमच्या मनामध्ये?
नाही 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 नाही, आमचे उमेदवार आहेत.
तुम्हाला कामं करणारे लोक पाहिजे. आतापर्यंत वेडं बनवणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान केलं, आता हे काम करणारे आता इथं तर सनी गणेश हे दोघं जण तर तुमच्या मागे आहेतच, सगळे काम करण्यासाठी हे दोघं फिरतात या वार्डामध्ये. परंतु अजून 2 उमेदवार आम्ही कसे द्यायचे काय द्यायचे ते वेळेवर ठरवू, परंतु तुम्ही आता पक्का शब्द द्या. आम्ही पण जसं शब्दाला जागलो तसं तुम्ही पण पक्क्या शब्दाला जागा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी देखील फॉर्म भरलेला होता गुलाब भाऊ,
हो, भरला.
15,000 लोक माझ्या फॉर्म भरायच्या, म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारी मिळाली नाही, पण करायचीच उमेदवारी विधानसभेची म्हणून बंडखोरी केली, फॉर्म भरला. 15,000 लोक माझ्या रॅलीमध्ये आले. सगळ्यात जास्त लाडक्या बहिणी होत्या.
त्या फॉर्म भरायची रॅली बघून अनेक लोकांच्या उरामध्ये धडकी भरली असेल. मग कसं तरी थांबलं पाहिजे. मग तुमच्यासारखे काही ज्येष्ठ मंडळींनी संपर्क केला की मागच्या वेळेस आपल्या हिंदू मतांमध्ये डिवायडेशन होऊन मुस्लिम आमदार आपण आपल्या उरावर नाचवला 5 वर्ष. आता जर ती चूक सुधारायची असेल तर तुम्ही बसून निर्णय घेतला पाहिजे. मग निर्णय घेताना फार कठीण होता मला. आम्ही सगळेजण इतकी मेहनत घेतलेली होती या 4-5 वर्षामध्ये, आम्हाला फार त्रास होत होता निर्णय घेताना, परंतु धर्माचा विषय आला म्हणून आपण अनुप भैयांच्या पाठीशी उभं राहिलो आणि अनुप भैया निवडून आले आणि आपल्या धुळ्याला जो डाग लागलाय तो पुसण्याचं काम आपण केलं. हेच अशा काही भावनिक विषय समोर आले तर त्यावेळेस माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आम्ही पण कोणाचं ऐकणार नाही आणि तुम्ही पण कोणाचं ऐकू नका. आम्ही सांगू त्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा, मतदान करा, नगरसेवक म्हणून चांगले बघा. ही जे हाल भोगतोय ना आपण, पालिकेमध्ये चुकीचे लोक गेल्यामुळे आपण हाल भोगले, नरक यातना भोगल्या तुम्ही देवपूरवासियांनी, आपण देवपूरवाल्यांनी नरक यातना भोगल्या. या धुळे शहराचं नाव देवपूर, देवपूरचं नाव खड्डेपूर करा अशी मागणी झाली होती ना पालिकेमध्ये.
केलंच होतं ना नाव, केलंच होतं ना.
हे याला जबाबदार जे लोक आहे ते परत पालिकेत दिसले नको पाहिजे. समजा ते नाही आले उमेदवार म्हणून, ते काय करतील, त्यांच्या मुलांना उभं करतील. तरी पण तुम्ही लक्षात ठेवा, जी खाण असेल तिच्यातून निघणारी खाणीतलं घाण पण तशीच असेल. त्याच्यामुळे तुम्ही यावेळेस पक्का विचार करा. शिवसेनेचे 4 उमेदवार तुमच्या पुढे देऊ आणि त्या 4 उमेदवार निवडून येण्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभं करा. पुन्हा तुम्हाला या सूर्यनारायणाच्या साक्षीने आणि या सगळ्या माझ्या माता भगिनींच्या साक्षीने शब्द देतो की राहिलेले सगळे कामं या देवपूर परिसरामध्ये आम्ही चंग बांधलाय बरं का गुलाब भाऊ.
हो भाऊ,
या देवपूर परिसराचा विकास इतका करायचा आहे की धुळे शहरातले लोक बघायला आले पाहिजे की देवपूरचा विकास कसा झालेला आहे.
खरी बात आहे. येतील ना भाऊ, येतील 100%.
त्याच्यासाठी गणेश आणि सनी फार मेहनत घेत आहेत. हे 2000 रुपये फुली वाटणारे पोरं वाटतात का? त्यांच्याकडे पण वाटतं का 2000 रुपये फुली वाटू शकता? 2000 रुपये फुली वाटायची असेल तर 1 कोटी रुपये लागतील यांना, एकेकाला, दोघांना 1-1 कोटी रुपये. हा, हे अजून पण स्वतः, हा गणेश पण स्वतःच्या घरात नाहीये आणि तो पण त्याच्या वडिलांच्या घरात राहतो, यांचे स्वतःचे घर पण नाही आहेत. ते 2000 रुपये 2000 रुपये फुली वाटू शकत नाही. पण रात्री 2 वाजेला तुम्ही जर आठवण केली तर ते उभे राहतील, हा शब्द तुम्हाला देतो आम्ही. आणि जर समजा फुलीच पाहिजे असेल ना, एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण 1500 रुपये महिना चालू करून दिलाय ना, ते आता 2000 2100 होणार आहे. त्याच्यामुळे दर महिन्याला येणार आहे चांगले का 5 वर्षातून येणार एकदा येणार आहे चांगले?
दर महिन्याला चांगले ना भाऊ.
मग तुम्ही यांच्या हात बळकट केले का आमचे होतील, आमचे बळकट केले का एकनाथ शिंदे साहेबांचे होतील. त्याच्यामुळे यावेळेस तुम्ही चांगला विचार करून चांगल्या उमेदवारांना आपल्या संपर्कात असणाऱ्या, आपल्या सुखदुःखात धावून येणाऱ्या, तुम्ही ना, तुम्हाला सांगतोय दोघं उमेदवार आहे ना, किंवा आपण ताई कान धरा, तुम्ही तर माझं पण धरू शकता.
बहीण आहे आमची. पण अशाच लोकांच्या मागे तुम्ही उभे राहा. आपण असे मोठे धिप्पाड, मोठे वयाने, पैशाने, श्रीमंतीने, म्हणजे गोरगरिबांचं रक्त पिऊन पोचलेल्या लोकांच्या मागे उभं राहून जातो. मग त्यांच्याकडे जात नाही आपण. गेलो का ते सांगतात, "ए, पैसे दिले." आले बऱ्याच लोकांना अनुभव तुमच्या भागामध्ये. तर आता या अनुभवातून सुधारणा करा आणि त्यांना सांगा, तुझे पैसे तुझ्या घरात ठेव. घेणार का नाही पैसे? घ्या. या आरामाचे पैसे आहेत तुमच्या, आमच्या विकासाचे चोरलेल्या पैशांमधून त्या तुंबड्या भरल्या आहेत, तेच वाटायला येतील. त्यांचे पैसे घेऊन टाका, पण मतदान शिवसेनेच्या उमेदवारांना करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.